एक दुसरा जिताडा मित्रांनो, देखा देखा देखा, बाप रे बाप मित्रांनो खूप मजा येत आहे. मित्रांनो आज आपलं सीन असं होणार आहे का आपण जे काही बांधून ठेवलेलं आहे ते आपलं कोणीतरी फोडून खाऊन गेलेलं आहे. तर आपण पाणी तर सर्व गेलेलं आहे, तर मग आपण बघूया ते थोडं पाण्यामध्ये काय राहिलेलं काय. बोईमावरे तर खूप होते, जो कोणी आलेला ते फोडून दिलं त्यांना खूप भेटले. तर आपण नंतर आलेला, आपण लेट झालेला, आपल्याला माहिती नव्हतं. तर चला आपण व्हिडिओ एंडपर्यंत बघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता काय ही पूर्ण ही गटेर होती, तर ही गटेर पूर्णपणे पाण्याचे भरलेली होती. तर पा ती गटारमध्ये तर पाणी खूप होतं, तर आता पूर्णपणे पाणी खाली झालेलं आहे.
गटार का ना गटार
तर काय बोईमावरे आहे का आपण बघूया. तिकडे दोन तीन जण आहेत, तिकडे आपण बघायला जाऊया. मित्रांनो तुम्ही बघू शकता कसे क पाणी खाली झालेलं आहे, तर आपल्याला बोईमावरे भेटत आहे. मित्रांनो ते बघा, हे बघा
हॅलो हा
असं पाणी मित्रांनो पाणी खाली करत आहे. मित्रांनो बघू शकता आपल्याला कसं बोईमावर येत आहे ते
करू काय
हरण. बघा मित्रांनो कडक साईज आहे, खतरनाक.
तुम्ही ऑब्जेक्शन
ओपन पाणी आहे.
हे बघा मित्रांनो खतरनाक मित्रांनो वडा पण भेटलेला आहे.
अरे ती बाहेर लागू ना पली लागे ना
मित्रांनो वडा बघा, वडाची साईज बघा मित्रांनो, खूप मस्त आहे वडाची साईज, एक नंबर.
पान पान नाही पान पान माय बाप कमलेश डायरेक्ट लगे ना पाटणार लागे ना
अरे बाप रे बाप, एक नंबर मित्रांनो साईज बघा. मित्रांनो एक छोटंसं खाल आहे, तर याच्यामधून आपण पाणी काढून बोयमारे धरणार आहेत. तर तिकडे तुम्ही बघू शकता वरती चढून गेलेलं आहे, तर खूप आहे याच्यात बोमारे.
हा, माहित नाही. हा.
मित्रांनो पाणी पाणी खूप खाली झालेलं आहे, तर बोयमारे बघा तुम्ही एकदा बघू शकता.
आता एमध्ये कमलेश तेमो पै नाही होता आता
मित्रांनो तुम्ही बोयमारे बघू शकता किती आहे ते, बाप रे बाप,
आता लाईक बीक नाही झालं लय कमलेश खोलिया
याच्यामध्ये खूप बोयमारे आलेलं आहे.
पाणी आवाज काय
तुम्ही बघू शकता मित्रांनो खूप आहे बोयमारे.
पाडा मोबाईल ते ते सडी लावा दे ना मनीष सडी लावा दे ना तिकडा मोठा मोठा जावा दे ना ते मग राहत सर्व असं राह
शिकली की आता ना शिकेल पाणी आवाज ना.
हो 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 हो.
बघू शकता एक नंबर आहे मित्रांनो. हे बघा,
हो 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 नंबर वन आहे.
हा थोडे दाबी घे गोर सीनो.
देखा देखा देखा.
देखा दे देखा.
अरे बापरे मित्रांनो, जिताडा बघा, एक नंबर.
जिताडा नंबर वन जिताडा. दे तिकडे फेक, तिकडे फेक. हा हा खा बाई मग खालो ना.
हा, आपले वरती भाऊ आहेत.
चप्पल मागा.
एक एक मा बोये मावरे वरती टाकायला आणि तो तिकडे पकडायलाच. मित्रांनो खूप मजा येत आहे आपल्याला.
चप्पल काय आपली सीने पण मग हाती ऑप्शन आहे समजे का?
मित्रांनो हा बघा, इकडे पण एक दुसरा आहे,
बाजार.
आम्ही डेंजर काय
दुसरा आहे मित्रांनो. जिताडा बघा, जिताडा बघा, जिताडा बघा. अरे बापरे, नाही मित्रांनो बेमरे नाही मित्रांनो, काय
ओय बेमरी हे तोड हे जाय तोड खतरनाक.
मित्रांनो एक नंबर खतरनाक आहे मित्रांनो.
हो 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 ते हातात नाही येणार लक्षात.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याकडे एक काहीतरी दुसराच मावरा आहे.
तोड हे तोड. दे समोर.
आपल्याला हातामध्ये हातमध्ये नाहीत मिळत. अरे बापरे मित्रांनो बघू शकता हे काय आहे मित्रांनो. अरे रे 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 रे, कडक कडक. हे काय मित्रा, पकड. मित्रांनो याच्यामध्ये दुसरं पण आहे बघा. थांबा थांबा. अरे बापरे बाप, हो हो हो,
ओ भाई ये देख
अरे बापरे, एक दुसरा जिताडा मित्रांनो. देखा देखा देखा, बापरे बाप मित्रांनो खूप मजा येत आहे. बापरे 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 बापरे, थांब थांब.
हा पिशवी लई जा म्हणून.
हा
हा चावी कोण तास होई गयो हॅलो तर तो जिताडा एक बीजा
कहाँ होई कहाँ कहाँ जाऊँ अकोल सीठे
खालचं ठेवून दे. नाही, खालचं नाही.
मित्रांनो भय मारे बघा तुम्ही, काम पच्चीस बोय मारे बघा. अरे बापरे बाप, काम पच्चीस, एक नंबर मित्रांनो.
की वरून नाही तुझ्या तर आपली सगळी काय घरी से खबर नाही था मग
ठीक आहे
अरे बापरे बाप मित्रांनो, आज आज खूप बोयमारे आहेत.
आ गया खबर नाही.
आज जितडा पण आहे मोठा
नाही
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप आहे खूप.
मनीष
हम्म.
अंदर मग पाहिजे
अरे बापरे, अरे बापरे, शिट
ओ हो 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 भाई
गयो गयो
देख काटा का काटा का
मित्रांनो गेला, मित्रांनो गेला, आपल्या हातामध्ये होता जिताडा.
लकम तुला
मित्रांनो खूप मोठा आहे
रे बाबा ना डटाई हाल वाले.
मित्रांनो, खूप बोयमारे आहेत याच्यामध्ये.
अच्छा है कुल्लू
मित्रांनो चिंबोरी बघा, चिंबोरी टाकलेली आहे.
पाणी
अरे बापरे मित्रांनो, बोय मारे बघा,
मित्रांनो लागला
लागतो ना.
दाखव दाखव दाखव
एम एम मनीष एम हा
नंतर. अरे बापरे एक नंबर बोयची साईज बघा
चला चला तुम्ही अल ते सट अल एम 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 ना तुले मातला
मित्रांनो. पायच्या आट्यामध्ये खूप बोयमारे आहेत.
हो हो हो
जो कमलेश ये महिने पैसे घेऊन काय करणार?
मित्रांनो बोईमावरे बघा तुम्ही, सर्व एक एक करत करत खूप आहेत.
वाह ओ हो हो भाई, उसमें देखो आगे कितने जा रहे हैं.
बाबा कमलेश बाबा बापा बापा
बापरे बाप, अरे बापरे, ओ हो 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 हो, एक नंबर मित्रांनो, हे बघा खतरनाक.
कमलेश पिशवी
ओ बापरे मित्रांनो, आतमध्ये खूप आहेत, खूप बोईमावरे आहेत मित्रांनो.
ऊपर में जो
तर आपल्याला आतमध्ये आतमध्ये बोईमावरे पकडायला काहीतरी एक जुगाड करायला लागेल.
हो कमलेश
मित्रांनो सर्व तर पाणी संपून झालेलं आहे, काढून झालेलं आहे, पण जेवढं काही बोईमावरे आहेत ना ते याच्यामध्ये आत आत गेलेले आहे सर्व. तर ते त्याच्यातले आपले बोईमावरे बाहेर नाहीत मिळत, आपल्याला काहीतरी कायदे काढावंच लागेल.
जिताडा गेला ना
मित्रांनो एक खूप मोठा जिताडा आहे, तर तो जिताडा आतमध्ये शिरून गेलेला आहे, पण तो बाहेर काही येत नाही मिळत आता. आणि आपण बघा की ते बोईमारे पकडून टाकले. मित्रांनो आपण नंतर धुवून दाखवूया. बोईमारे बघा मित्रांनो, खतरनाक एक एक.
कमलेश पूर गया
हा हे बघा, अरे बापरे
मी कल्पेश करीता
हाँ जहाँ ना नालू
मित्रांनो. आणि तिकडे पण आहे,
तो पत्थर पर कहाँ जाना
तर आपण चला हे पाणी काढून आपण नंतर धरूया सर्व बोईमारे आहेत ते. अरे बापरे, एक नंबर
एक पाणी काढ फटाफट आवाज.
हा पावसामुळे पहिला मग म्हणजे एक लाख फॉलोअर मी आहे.
कडक मित्रांनो. हम्म हम्म
अरे अभी तो मोठा आहे का तरीच ना मोठा इकडे का
हा हो काय मी खाऊ काय
मित्रांनो बोईमारा खूप येत आहे, याच्यामध्ये पाणी कशाला तर खूप जास्त कमी झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काय बोईमारे आहेत ते.
नाला
मित्रांनो याच्यामध्ये पण आपले खूप आहेत बोईमारे.
कोणा कोणा
मित्रांनो जितारा बघा मित्रांनो, अरे बापरे, इधर सब इधर मित्रांनो इकडे ना सब बोईमारे कसं करत आहे, सन टिरिरी पिरिरी एक म्युझिक करत आहे मित्रांनो, खतरनाक.
मार मरता ल आकाश
मित्रांनो कसा सन टिरिरी पिरिरी, एक नंबर खतरनाक मित्रांनो.
नाही आकाश
लकम
मित्रांनो खूप बोईमारे आहे, खूप म्हणजे खूप एकदम जोरदार मित्रांनो, एक नंबर. आणि चिवणाचे पिल्लं पण खूप सारे आहेत मित्रांनो, अजून तर त्याच्या आत खूप आहेत मित्रांनो.
हा
बोईमारे बघा, बापरे बापरे
अरे काय करणार ही कर ना
मित्रांनो, एक नंबर खतरनाक मित्रांनो.
ते मसाला स्वच्छ स्वच्छ पाणी हे
सगळे तू ठरवा लागत ही
मित्रांनो याच्यामध्ये कोण खूप बोईमारे आहेत. तर चला आपण याच्यात धुवून धुवून बघूया काही बोईमारे याच्यात आपण किती आलेले आहेत ते.
कमलेश
बापरे मित्रांनो, मित्रांनो तुम्ही बघू शकता कडक आहे कडक, खूप बोईमारे आहे त्याच्यात
धर धर नाही
हो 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 कमले फेमस है जखनो
धर ना.
मित्रांनो. याच्यात आहे याच्यात काम पच्चीस, ओ टिरिरी काम पच्चीस मित्रांनो.
अलग
चला तर आपण इकडे बघूया किती बोईमारे आहेत ते.
दे म्हणजे
बस हो.
मित्रांनो तुम्ही बघू शकता किती बोईमावरे आहेत ते. चि-, चिखल पण खूप आहेत, तुम्ही बघू शकता
गावठी मासली आहे आमची.
बोईमारे खूप आहेत.
म्हणे मला सध्या कळत ना म्हणे म्हणे
हम्म बापरे, ओ हो हो, बिग साईज मित्रांनो. आपण पिशवी पण अर्धी झालेली आहे, माखून आलेले आहे सर्व बोईमारे, त्याच्यामुळे मग आपण
गिंगला काय करू तीच ते खाऊ
एवढा लक्ष नव्हतं काय या कर
मित्रांनो चिवणाची पिल्लं बघा खूप आहेत
कली कल्लू विजय हार हर किती आपला निसे डोके मारून निकडी जा
तेम पण ठक जारू हे मोठे मोठे बोया आहे ते मग.
केमा टेमा टेमा साडीला हे पर ना
हम्म
मित्रांनो बघा. हा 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 हा
भूत आहे ना चावा.
जरा मोठू होतीस गिंगलूला कमले
मोटूस लावा ना सीना नाही हे साला ना आला
हम्म
पिशवी ते भरून टाकलेले आहे मित्रांनो. असं वाटतं की फोन पण आपण टाकून देऊया असं.
एकदम सीना ना गेले खाली
ओ मोठू खालवी बोल
अकुल काय ते टाकच ते.
गिंगलो खालवीला
मित्रांनो आता आपलं सर्व धर बोईमारे धरून झालेलं आहे. तर मित्रांनो आपला आता दुसरा ब्लॉग हा फोडणार आहे, हे इकडनं पाणी सर्व काढून टाकणार आहे आपण. तर हा दुसरा आहे पण आपलंच आहे. तर आपण हा दुसरा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, याच्यात पण खूप बोईमारे आहेत मित्रांनो, याच्यात खूप मोठे मोठे आहे, पाणी खूप आहे. तर आप-, आपला हा नक्की दुसरा ब्लॉग येईल, तर नक्की बघा मित्रांनो. मित्रांनो बोईमारे बघा, बघा मित्रांनो, आपला हे बघा, बघा, बघा. बघा, दाखव. मित्रांनो आपला एटी पंप बघायचा बाकी आहे मित्रांनो. पिशवी बघा ती, तुम्ही बघू शकता पिशवीमध्ये एटी पंप आहे आपला, आपण नंतर बघूया मित्रांनो. चला आता आपण जाऊया घरी. म्हणजे आता म्हणजे आता आपण इकडे ते बोयमावर आहेत ना सर्व, ते पिशवीमध्ये ते खूप हे आहे, आपण माखलेले आहेत ते सर्व बोयमावरे. तर चला आपण ते साफ करायला जाऊया आणि मग भाजीसाठी काढूया. बोयमावरे खूप आहेत मित्रांनो. बापरे मित्रांनो, बोयमावरेचा पाऊस. <laughs> मित्रांनो धुवून टाकलेलं आहे.
तुला नाही मग मी
बापरे, चला बाहेर घेऊन चला आता.
गिंगला तान कलोजे.